जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak चौदावा अखंड ध्यान नाम समास आठवा अखंड ध्यान निरूपण नाम. श्रीराम समर्थ. बरे ऐसा प्रसंग झाला, झाला तो होऊन गेला. आता तरी ब्राह्मणी आपणाला शहाणे करावे. देव पुजावा विमळ हस्ती, तेणे भाग्य पाविजे समस्ती. मूर्ख अभक्त व्यस्ती दरिद्र भोगीजे. आधी देवास ओळखावे, मग अनन्य भावे भजावे. अखंड ध्यानची धरावे सर्वोत्तमाचे. सर्वामध्ये जो उत्तम, तया नाव सर्वोत्तम. आत्मानात्म विवेक वर्म ठाई पाडावे. जाण जाणो देहरक्षी, आत्माद्रष्टा अंतरसाक्षी. पदार्थ मात्रास परीक्षी जाणपणे. तो सकळ देहांमध्ये वर्ततो, इंद्रियग्राम चेष्टवितो. प्रचितीने प्रत्यय येतो प्राणीमात्री. प्राणीमात्री जगदांतरे, म्हणोनी राखावी अंतरे. दाता भोक्ता परस्परे सकळ काही. देव वर्ततो जगदांतरी, तोची आपुले अंतरी. त्रैलोकीचे प्राणीमात्री बरे पहा. मुळी पाहणार तो एकला, सकळा ठाई विभागला. देह प्रकृतीने झाला भिन्न भिन्न. भिन्न भासे देहाकारे, प्रस्तुत एकची अंतरे. बोलणे चालणे निर्धारे त्यासीच घडे. आपुले पारिखे सकळ लोक, पक्षी श्वापद पक्षाधिक. किडा मुंगी देहधारक सकळ प्राणी. खेचर भूचर वनचर, नाना प्रकारे जळचर. चत्वार खाणी विस्तार किती म्हणून सांगावा. समस्त जाणीवेने वर्तती, रोकडी पहावी प्रचिती. त्याची आपुली संगती अखंड आहे. जगदांतरे ओळला धणी, किती एकवटील प्राणी. परिते ओळायाची करणी आपणापाशी.
हे आपणाकडेच येते, राजी राखीजे समजते, देहासी बरे करावे ते आत्मयास पावे. दुर्जन प्राणी त्यातील देव, त्याचा लाताड स्वभाव, रागास आला जरी राव तरी तंडो नये की. प्रसंगी सांडीच करणे, पुढे विवेक विवरणे, विवेके सज्जनची होणे सकळ लोकी. आत्मत्वी दिसतो भेद, हा अवघाची देह संबंध, एका जीवने नाना स्वाद औषधी भेदे. गरळ आणि अमृत झाले, परी आपपण नाही गेले, साक्षत्वे आत्मयास पाहिले पाहिजे तैसे. अंतर्निष्ठ जो पुरुष, तो अंतर्निष्ठेने विशेष, जगामध्ये जो जगदीश तो तयास ओळखे. नयनेची पहावा नयन, मने शोधावे मन, तैसाची हा भगवान सकळा घटी. तेणे विण कार्यभाग आडे, सकळ काही तेणेची घडे, प्राणी विवेके पवाडे तेणेची योगे. जागृतीस व्यापार घडतो, संबंध तयासीच पडतो, स्वप्नामध्ये घडे जो तो येणेची न्याये. अखंड ध्यानाचे लक्षण, अखंड देवाचे स्मरण, याचे कळता विवरण सहजची घडे. सहज सांडून सायास, हाची कोणी एक दोष, आत्मा सांडून अनात्म्यास ध्यानी धरती. परिते धरताही धरेना, ध्यानी येती व्यक्ती नाना, उगेची कष्टती मना कासावीस करुनी. मूर्तिध्यान करिता सायासे, तेथे एकाची एकची दिसे, भासो नये तेची भासे विलक्षण. ध्यान देवाचे करावे किंवा देवालयाचे करावे, हेची बरे विवरावे आपुले ठाई. देह देऊळ आत्मा देव, कोठे धरू पाहता भाव, देव ओळखोन जीव तेथेची लावावा.
अंतर्निष्ठा ध्यान ऐसे, दंडक ध्यान अनारिसे, प्रत्यये विण सकळ पिसे अनुमान ध्यान. अनुमाने अनुमान वाढे, ध्यान धरिता सवेची मोडे, उगेची कष्टती बापुडे स्थूळ ध्याने. देवास देहधारी कल्पिती, तेथे नाना विकल्प उठती, भोगणे त्यागणे विपत्ती देहयोगे. ऐसे मनी आठवते, विचारिता भलतेची होते, दिसो नये ते दिसते नाना स्वप्नी. दिसते ते सांगता नये, बळे भावार्थ धरिता नये, साधक कासावीस होय अंतर्यामी. सांगोपांग घडे ध्यान, त्यास साक्ष आपुले मन, मनामध्ये विकल्प दर्शन होऊच नये. फुटक मन एकवटिले, तेणे तुटक ध्यान केले, तेथे कोण सार्थक झाले पहा नका. अखंड ध्याने न घडे हित, तरी तो जाणावा पतित, हाची अर्थ सावचित बरा पहावा. ध्यान धरिते ते कोण, ध्यानी आठवते ते कोण, दोन्हींमध्ये अनन्य लक्षण असले पाहिजे. अनन्य सहजची आहे, साधक शोधून न पाहे, ज्ञानी तो विवरोन राहे समाधाने. ऐसी हे प्रत्ययाची कामे, प्रत्यय वीण बाधिजे भ्रमे, लोकदंडक संभ्रमे चालती प्राणी. दंडक ध्यानाचे लक्षण, धरून बैसले अवलक्षण, प्रमाण आणि अप्रमाण बाजारी नेणती. मिथ्या समाचार उठविती, वाऊग्याच बोंबा घालिती, मनास आणिता अंती अवघेची मिथ्या. कोणी एक ध्यानस्थ बैसला, कोणी एक शिकवी त्याला, मुकुट काढूनी माळ घाला म्हणजे बरे. मनाचेथे काय दुष्काळ, जे आखूड कल्पिली माळ, सांगते ऐकते केवळ मूर्ख जाणावे. प्रत्यक्ष कष्ट करावे न लगती, दोरे फुले गुंफावी न लगती, कल्पनेची माळ थिटी करीती काय निमित्त.
बुद्धिविण प्राणी सकळ, ते ते अवघेची बाष्कळ, तया मूर्खासी खळखळ कोणे करावी. जेणे जैसा परमार्थ केला, तैसाच पृथ्वीवरी दंडक चालिला. साता पाचांचा बळावला साभिमान. प्रत्ययविण साभिमान, रोगी मारिले झाकून, तेथे अवघाची अनुमान ज्ञान कैसे. सर्व साभिमान सांडावा, प्रत्यये विवेक मांडावा, माया पूर्व पक्ष खंडावा विवेक बळे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अखंड ध्यान निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.